कारण किती लोकांचं जेवण तुम्ही केलं आज, म्हणजे किती लोकांचा महाप्रसाद केला
दीड पावणे दोन लाख लोकांचा.
लोकांचा आज हे केलं, अरेंजमेंट केले ना. तर अशा प्रकारे बघा चालू आहे. हे बघा जिकडे जातोय तिकडे मी लोक महाप्रसाद.
भक्तगण यांना आम्ही अगदी नतमस्तक होत आहोत, कारण एवढं प्रचंड शक्तीनिशी आणि प्रेमापोटी आपण आलेला आहात. आणि
नमस्कार, मी Sandesh Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणार आहोत जवळपास दोन लाख प्लस फक्त ज्या ठिकाणी महाभोजन करतात, म्हणजे साई भोजन करतात, अशा साई भंडाऱ्याला. आणि हा भंडारा होतोय भांडुप येथे. आणि भांडुप येथील हा भंडारा इतका फेमस आहे की या ठिकाणी दोन लाख प्लस लोक महाप्रसादाचा आनंद घेतात. आणि खूप मोठं मंडळ आहे, साई भजन मंडळ आहे त्यांचं. आणि या मंडळाचा आता पंचवीसावं वर्ष आहे, त्यामुळे पंचवीसाव्या वर्षाचा भव्य दिवस हा कार्यक्रम बघायला आपण चाललोय भांडुप येथे. तर हा कार्यक्रम कशा प्रकारे चालू आहे तो बघूया आणि कशा प्रकारे कार्यक्रमाचं आयोजन आहे ते बघूया. आणि आता आपण आहोत भांडुप अशोक केदारी चौक या ठिकाणी, मच्छी मार्केटच्या जवळ. आणि इकडे स्क्रीन लावली आहे आणि या ठिकाणी स्क्रीन लावली आणि स्क्रीनवरती सर्व लोकांना दर्शन मिळते. आणि आता आपण अशोक केदारी चौकरून वरती चाललो नाही, बघा तुफान गर्दी आहे.
ओम साईराम.
आणि इकडूनच भंडाऱ्याची जत्रा भरली आहे बघा. आपण म्हणजे अशोक केदारी चौक म्हणजे गाढव नाक्याकडून वरती चाललोय गणेश नगर, आणि इथूनच जत्रा भरली आहे पूर्ण. तर आता आपण वरती जाऊया. आणि या ठिकाणी हनुमंत आणि श्रीराम लक्ष्मणाचा देखावा केलाय सुंदर
पुन्हा एकदा आम्ही विनंती करतो, आपण सर्व साई भक्त खूप मोठ्या उत्साहाने आलेला आहात.
आणि खूप सुंदर डेकोरेशन केलं इकडे.
प्रचंड गर्दी आहे. सर्वांना विनंती आहे, आतापर्यंत आपण जसा संयम बाळगला तसा संयम अखंड आणि अविरत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता
ओम साईराम. त्या ठिकाणी आमचे सन्माननीय
आणि इकडे श्रीकृष्णाचा देखावा केलाय सुंदर. खूप मोठी गर्दी आहे आणि खूप सारे देखावे आहेत. पुढेच पुढून बघा, लाईनीत देखाव.
या ठिकाणी.
आणि इकडे श्रीराम आहेत, प्रभू श्रीराम. जबरदस्त डेकोरेशन आहे आणि या डेकोरेशनवरून किती मोठा उत्साह आहे ते लक्षात येईल. इकडे दत्तगुरु आहेत, हे बघा अप्रतिम. आणि इकडे साई भजनतर्फे टी शर्ट सुद्धा आहेत आणि अडीचशे रुपयाला टी शर्ट सुद्धा आहे साई भजनतर्फे. आतापर्यंत किती टी शर्ट खपली?
आतापर्यंत झाले अं, दीड दीड दोन हजारापर्यंत.
दीड दोन हजार झाले ना?
काय आहे?
साधारण किती दोन अडीच हजार झाले आतापर्यंत. आणि किती टार्गेट आहे?
दोन अडीच हजार झाले. ऑलमोस्ट तेवढ्याचा टार्गेट होता, तेवढेच प्रिंट केलेले आणि आता सगळे संप.
म्हणजे किती प्रिंट केले तुम्ही? संपत आले. चला, तर अशा प्रकारे यावर्षी त्यांची अडीच ते तीन हजार टी शर्ट होती, ती संपत आले. आणि या ठिकाणी भव्य दिव्य असा साईबाबांचा पुतळा सुद्धा आहे.
थांब ना, दाखव दाखला नको.
इकडे मोर गणपती, खूप मोठं डेकोरेशन आहे. आणि इकडे आपले स्वामी समर्थ सुद्धा आहेत. आणि पुन्हा या ठिकाणी साईबाबा, असं अप्रतिम डेकोरेशन आहे. म्हणजे जवळपास दोनशे ते अडीचशे मीटर लांब रस्ता पूर्ण डेकोरेशन आहे.
लाइटिंग केलेलं आहे ना, त्याच्यावर हे पाच दहा मिनिटात नंबर येईल.
ओम साईराम. साई भजन सांस्कृतिक मंडळावर या भक्तगणांचे.
खरोखरच आम्ही धन्यभूत झालेलो आहोत. आपल्या सर्वांनी जे भरभरून प्रेम दिलं त्या प्रेमाचं आमच्याकडे गोसेवा, स्वामी सेवा आणि आलेला प्रत्येक भक्तगण यांना आम्ही अगदी नतमस्तक होत आहोत, कारण एवढं प्रचंड शक्तीनिशी आणि प्रेमापोटी आपण आलेला आहात आणि आपली व्हायला हवी तेवढी सेवा जर आमच्याकडून होत नसेल तर आपण जरूर आम्हाला सामावून घ्या. परंतु सेवा समिती कार्यकर्ते अगदी जीवाचं रान करून गेले आठ दिवस ते आपल्या सेवेसाठी त्यांचं दर्शन झालं असेल तर कृपया या मंदिर परिसराच्या बाहेर येण्याची कृपा करावी.
अप्रतिम सुंदर असे डेकोरेशन.
आपण त्या ठिकाणी थांबू नका. ओम साईराम. यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ना
चव्हाण साहेब, आपण या ठिकाणी आला, प्रथमच या ठिकाणी आला, पण मला वाटतं आपल्या डोळ्यासमोर शिर्डी उभी राहिली.
प्रचंड गर्दीतनं आपण आतमध्ये आलोय आणि खूप तुफान गर्दी आहे.
आपण या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद भाऊजी. खरं तर आपल्या सर्वांनी भाविक भक्त आले की आम्हाला असं वाटतं की बाबांनी आमच्या
आणि आता आपण साई मंदिराकडे पोहोचलोय. बघा तुफान गर्दी.
आणि आज ते आले आहेत, आपण त्यांना सन्मानित करू आणि प्रेम देऊ. प्रथम दर्शन घेऊन या अशी आम्ही विनंती करतो, कारण आपण मंडळाच्या सुरुवातीपासून जे प्रेम दिलं आहे ते आम्ही कधीही विसरलो नाही. ओम साईराम.
चला साईराम, चला
एक मिनिट.
मनीषाताई आणि भाऊजी, आपण मला वाटतं आपण सर्वज्ञ आहात, आमचं भाग्य आहे. तेव्हा आपण या व्यासपीठाजवळ येऊन या बाबांच्या पालखी मंदिरासमोर आपला जो सन्मान आहे तो स्वीकारायचा. ओम साईराम. गर्दी वाढलेली आहे, दर्शनाची रांग अगदी करून घ्यावं, आपण सामावून घेतलं तरच आम्हाला आनंद होईल, नाहीतर.
खूप दुःख होईल, त्रास होतो.
तर आता आपण यांच्या उपक्रमाबद्दल माहिती घेऊया. नमस्कार, अ, तुमचं हे साई भजन आहे ते म्हणजे केव्हापासून अस्तित्वात आहे आणि किती वर्ष आली याला?
नमस्कार, ओम साईराम. आमच्या साई भजन सार्वजनिक मंडळाची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव साली झाली.
ओके.
आज आमच्या मंडळाला पंचवीस वर्ष झाली. आज पंचवीसाव्या वर्षात आमचा महा- महाभंडारा चालू आहे.
हम्म.
गेली पंचवीस वर्ष सतत सातत्याने असाच अ, नियोजनबद्ध आणि उत्कृष्ट कार्यक्रम आमच्या मंडळातर्फे पालखीसह पदयात्रा, व्यसन मुक्ती सप्ताह एकोणीसशे नव्याण्णव सालापासून चालू आहे. तो आज अवगत चालू आहे.
ओके.
तेव्हा आमचे पदयात्री सव्वाशे पदयात्री होते आणि पन्नास सेवेकरी अशी ती चालू आलेली एक धारा होता छोटासा, त्याचा महासागरात कधी रूपांतर झालं आम्हाला कळलंच नाही.
ओके.
ही वाटचाल करताना नव्याण्णवपासून आजपर्यंत बघितलं तर मागे वळून पाहिलं तर इतका मोठा प्रचंड जनसमुदाय ह्या साई भजन सांस्कृतिक मंडळामध्ये जमला की लोकांचा साई भजनवर इतकं प्रेम आहे की या आज भंडाऱ्यामध्ये इतकं तुम्ही पाहू शकता अलोट गर्दी आहे.
अलोट गर्दी आहे, बरोबर.
ह्या ह्या अलोट गर्दीमध्ये ही सगळं भक्तजन नुसतं बाबांचं दर्शन आणि महाप्रसादासाठी अत्यंत वेळ तासन तास लाईनीत उभे राहतात, पण कुठल्याही प्रकारचा बेशिस्तपणा न करता फक्त बाबांसाठी आणि या मंडळावर असणाऱ्या प्रेमाखातर सर्व साई भजन मंडळावर कलाकार आणि माणसं या ठिकाणी जमलेले आहेत.
ओम साईराम. जनता मार्केट या विभागाचे आम्हाला साई सेवा देणारे
आपण पाहू शकता की कुठलेही स- कार्यकर्त्यांमध्ये वादविवाद नाही, सर्व एकदम संयोजनपूर्ण नियोजनबद्ध कार्यक्रम आहे.
हे प्रेमाचं प्रतीक म्हणून शाल श्रीफळ द्यावी आणि जनता मार्केटमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे साई सेवा देतात, त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
सर्वजण आतुरतेने प्रेमाने लहान मुले भंडारामध्ये लहान मुलांनी सहभागी करतात. साईच्या प्रत्येक साई साई प्रत्येक एरियामध्ये अति अतिशय उत्कृष्ट अ, नियोजन केलेलं आहे. आणि अशा प्रकारे हा महाभंडारा आज जवळजवळ लाख ते सव्वा लाख भाविक इथे महाप्रसाद घेतात.
ओम साईराम.
म्हणजे काय लाख ते सव्वा लाख घेतात आणि एवढी गर्दी दिसते आता, म्हणजे या दिवसभर महाप्रसाद चालू आहे तुमचा?
हो, दिवसभर सकाळी बारा ते रात्री बा बाराच्या नंतर यावर म्हणजे दोन वाजेपर्यंत तरी लोक येतच असतात.
सकाळी. ओके.
येईल त्याला प्रसाद भेटलाच पाहिजे हा मंडळाचा कटाक्ष असतो आणि आम्ही त्याकडे सर्वात जास्त भर देतो की येणारा कोणताही माणूस हा भाविक दुखावला न जाता अगदी अं, म्हणजे तो मनापासून जे उत्कृष्ट भंडारा जेवून तृप्त होऊन ह्या ठिकाणाहून गेला पाहिजे आणि प्रत्येकाची सेवा आम्हाला करता आली पाहिजे म्हणून मंडळाचा प्रत्येक कार्यकर्ता सतत असतो.
हम्म.
साई भजन सार्वजनिक मंडळ हे मंडळ नुसतं या मंडळापुरतं नसून पूर्ण भांडूपचं मंडळ आहे की ज्यामध्ये सर्व मंडळ सामावलेले आहे. अशा प्रकारे साई भजन मंडळ.
ओके
ओम साईराम. या ठिकाणी सन्माननीय भरतभाई पटेल यांचं आगमन झाले.
ओके, तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तुफान गर्दी आहे, गर्दीतनं वाट काढत चाललोय आपण आणि या सर्व ठिकाणी महाप्रसाद दिला जातो सगळीकडे, कारण एवढी लोक, एक लाख लोक जेवणार म्हणजे त्यांची व्यवस्था सुद्धा तेवढ्याच मोठ्या एरियामध्ये केली जाते. आणि हे बघा, बेडेकर यांच्याबरोबर आपण चाललोय महाप्रसाद ठिकाणी. हे बघा, या ठिकाणी महाप्रसाद बनतोय हा बघा. ओके, इकडे महाप्रसाद चालू आहे बघा आणि इकडे महाप्रसाद चालू आहे. आणि जे जे बनवणार आहे त्यांच्याशी आपण बोलूया. साधारण किती लोकांचं जेवण तुम्ही केलं आज, म्हणजे किती लोकांचा महाप्रसाद केला?
दोन लाख लोकांचं.
लोकांचं आज हे केलं, अरेंजमेंट केले ना. तर अशा प्रकारे बघा चालू आहे आणि आता लोक येतात तसे पुन्हा पुन्हा ते अधिकचा महाप्रसाद बनवत आहेत, कारण लोकांची गर्दी वाढत चालली आहे. आणि बेडेकर साहेबांनी आपल्याला या ठिकाणी आणलं आहे. आता आपण कुठे आलो?
हा हा
आता महाप्रसादच्या ठिकाणी पुढे ना. ओके, की कुठे आलो?
किराडे कंपाऊंड
कंपाऊंड
म्हणजे दरवर्षी इथेच महाप्रसाद बनतो.
नाही,
हा प्रसाद हा जेमतेम पाच ते सात ठिकाणी चालू आहे. सात ठिकाणी डेपो अलग अलग चालू आहे.
ओके, म्हणजे इथे बनतो असं वेगवेगळ्या ठिकाणी बनतोय.
सात ठिकाणी बनतायत.
हां ओके. तर हे बघा या ठिकाणी म्हणजे सात ठिकाणी महाप्रसाद बनतोय, आपण त्याच्यापैकी एका ठिकाणी आलोय. एवढं मोठं आयोजन आहे यांचं, अप्रतिम. तर आता आपण बेडेकर साहेबांबरोबर पुन्हा हां हां प्रसाद वाटपाच्या ठिकाणी जाऊया. तो हां तो ओम साईराम. खूप लोक आहे तिकडे, जबरदस्त. अशा प्रकारे पूर्ण शिर्डीचा माहोल तयार झाला या ठिकाणी. बघा तुफान गर्दी. बघा इकडे सुद्धा महाप्रसाद चालू आहे, इकडे सुद्धा महा प्रत्येक घराघरात गल्ली गल्लीत महाप्रसाद चालू आहे. तर मंदिरापासून अशी लाईनच्या लाईन आहे आणि लाईन खूप मागेपर्यंत गेली. तर आता आपण दर्शन झालं, जेवणाची जागा बघितली, म्हणजे ज्या ठिकाणी जेवण बनतं आणि सात ठिकाणी जेवण बनतात तशाच प्रकारे. तर आता आपण चाललोय द्वारकामाईमध्ये. तर आता आपण पुन्हा मंदिराकडे आलोय, मेन गेटकडे.
गणेश नगरचा गणपती मंदिर.
हे गणेश नगराचं गणपती मंदिर ना. तर आता आपण गणेश मंदिराच्या गणपती मंदिरमध्ये हे सर्व ठिकाणी डेकोरेशन केलं मस्त. तर आता आपण गणेश नगराच्या गणपती मंदिरमध्ये आलोय. सुंदर. आणि गणपती मंदिर सुद्धा सुंदर असं झालं, म्हणजे संपूर्ण परिसरच जत्रेसारखं आलाय. मग तुम्ही सकाळपासून इकडे जात?
हा, सकाळपासून आम्ही इकडे.
ओके. आणि उद्या सकाळपर्यंत.
उद्या सकाळपर्यंत आमचं सर्व होईपर्यंत.
आणि हा तुमचा साधारण कार्यक्रम म्हणजे म्हणजे शिर्डीला जाण्यापासून किती महिना चालतो?
आम्हाला आठ दिवस लागतात शिर्डीला पोचायला.
आठ दिवस. म्हणजे आता तुम्ही आठ दिवस गेलात पुन्हा
तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबरपर्यंत आम्ही शिर्डीला असतो.
शिर्डीला. ओके. आणि आल्यानंतर हा बंड.
हां, एक तारखेला आम्ही नवीन वर्षाला आम्ही इकडे येतो. थर्टी फर्स्टला आम्ही तिकडे असतो शिर्डीला दरवर्षी.
ओके, दरवर्षी असा म्हणजे पूर्ण यांचा उपक्रम आहे. आणि त्यानंतर एवढा मोठा भव्यदिव्य कार्यक्रम करतात ते मस्त.
हां,
दोन लाख प्लस लोक जेवतात खरोखर
गर्दी किती झाली ती बघ.
सुंदर. आणि गर्दी वाढतच चालली आहे ना.
हां
म्हणजे आज पूर्ण रात्र तुम्ही जेवण म्हणजे महाप्रसाद वाटणार.
हां, दुपारी बारा ते रात्री दोन तीन वाजले तरी लास्ट बा म्हणजे साई भक्त जेवेपर्यंत.
किती लो लेट होऊन दे, दोन तीन वाजेपर्यंत लोक येणार तोपर्यंत जेवेपर्यंत. ओके. आणि जेवढे लोक येणार त्यांना कमी पडणार नाही प्रसाद, म्हणजे ते कंटिन्यू बनवत राहणार.
कमी पडणार नाही, वाढत राहणार.
ठीक आहे, अशा प्रकारे यांचा कार्यक्रम आहे. तर या ठिकाणी चालू आहे महाप्रसाद.
आम्ही मनपूर्वक आभार आभार मानतो.
हे बघा,
त्या सर्वांच्या बरोबर सन्माननीय बंडू यांचंही या आगमन झालेलं आहे. आपण सर्व आला
या ठिकाणी सर्वांना महाप्रसाद वाटप चालू आहे.
आपण दर्शन घेऊन झाल्यानंतर व्यासपीठाजवळ यायचं आहे. ओम साईराम.
डाळ भात भाजी
डाळ, भात, भाजी, पापड, लोणचं सकाळपासून तेच आहे.
आणि सकाळपासून सेमच आहे महाप्रसाद, तेच आहे, डाळ भात भाजी पापड लोणचे.
संपल्यावर जेवण बनवलं जातं.
हा हा. तर अशा प्रकारे या ठिकाणी हे बघा, आता एक टोप संपलाय, पुन्हा आणणार. इकडे डाळ चालू आहे. हे सगळे साई भक्त इकडे
भाजी आहे.
या ठिकाणी चालू आहे भाजी, भाजी वाटप.
एक मिनिट सायरा. हे झुणका आहे.
हम्म हम्म ओके,
हे हे आहे पापड लोणचं आहे, भाकरी आहे.
पापड लोणचं आणि इकडे पापड आहेत. अशा प्रकारे सकाळपासून यांची सेवा चालू आहे. शिरा, गोड शिरा. आणि इकडे सर्वजण बसून आनंद घेत आहेत.
सन्माननीय बागवे साहेब, आपण या ठिकाणी सपत्नीक आलेला आहात. आपला उभयतांना उदंड दीर्घायु आरोग्य लाभो अशी आम्ही साईंच्या चरणी प्रार्थना करतो. ओम साईराम. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
तर हे बघा, इकडून आपण आलो, आता दुसऱ्या गल्लीत आलोय आणि इकडे पण जेवण चालू आहे,
तिथपर्यंत कोपऱ्यापर्यंत गेलं तर
पुढेपर्यंत जेवण चालू आहे. हा, इकडे काय भाजी बनते, भाजी बन रहा है भाजी. हे बघा, इकडे जेवण बनतंय आणि इकडे सर्वजण जेवण घेऊन जातात लोकांसाठी, सगळ्यांनी सेवा करतायत. बघा, पण द्वारका माई म्हणजे ज्यांनी बनवले त्या ठिकाणी जाणार. हे बघ, इकडे सुद्धा
इकडे भांडी का हे धुत आहेत.
इकडे प्लेट बीट धुत आहेत. सगळीकडे सगळीकडे कार्यक्रम चालू आहे. हा साधारण मला वाटतं एक किलोमीटर मध्ये जेवणाचा कार्यक्रम असेल ना तुमचा? एक किलो.
सगळे म्हणजे पूर्ण गणेश नगर, नरदास नगर हे पूर्ण साईमधनं भंडारा चालू आहे.
हा, ओके. गणेश नगर, नरदास नगर पूर्ण एरियामध्ये हा भंडारा चालू आहे.
हा, आनंद नगर या साईडला पूर्ण भंडारा चालू आहे.
आणि सर्व ठिकाणी आणि सर्व ठिकाणी बसवलं जातं, म्हणजे जेवण वाढलं जातं ना.
सह्याद्री नगर जेवण आहे.
सात ठिकाणी यांचा सेटअप आहे. आणि बरोबर, भांडुप प्लस मुंबई अजून सगळे साई भक्त.
पूर्ण भांडूप येतो जेवायला. हा,
आणि प्रत्येक गल्लीची हात धुण्याची व्यवस्था सुद्धा केली आहे लोकांसाठी. आणि एवढी जेवढी लोक येणार तेवढ्या लोकांना हात धुणं खरोखर खूप मोठी मॅनेजमेंट आहे यांची. प्रचंड म्हणजे लाखो लोकांना जेवण घालणं एका दिवसात, दोन लाख प्लस लोक जेवतात त्या ठिकाणी. तर आता आपण आलोय द्वारकामध्ये. हे बघा,
दिंडी का कक्ष इथं चालू आहे.
घेतलं आता. हा जाऊया. तर आता इथे सुद्धा गर्दी आहे, तर आता आपण दर्शन घेऊया. इथे द्वारकामाईमध्ये आलो आपण.
आणि आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्ष साईबाबा भेटले.
हे पण पालखी हे पालखी बरोबर असतात.
हे सुद्धा पालखीबरोबर असतात ना? आता यांचं वय किती असेल? नाव काय तुमचं?
शिवाजी भोसले.
शिवाजी भोसले, ब्याऐंशी वर्ष वय. आणि हे सुद्धा यांच्यावर पालखीबरोबर चालत जातात, आठ दिवस चालतात. आणि प्रत्यक्ष साईबाबाचं दर्शन घेतल्यासारखं वाटलं मला. सुंदर सुंदर. आणि हेच म्हणजे द्वारकामाईची पूजा हेच करतात ना? ओके. तर हे म्हणजे रोज पूजा करणं आणि इथलं सगळं बघणं यांच्या ताब्यात आहे.
सकाळ संध्याकाळ रोज पूजा हा बघ
तर अशा प्रकारे आपण द्वारकामाई झालोय. सुंदर वातावरण. तर आता आपण महाप्रसाद घेणार आहोत. आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी सुद्धा जेवण वाढलं जाते, महाप्रसाद.
आरामात जेवा, आरामात जेवा. ओम साईराम, ओम साईराम.
तर आता आपण इकडे महाप्रसादासाठी आलोय. इकडे व्ही आय पी लोकांसाठी आहे आणि आपल्याला त्यांनी व्ही आय पी ट्रीटमेंट देत आहेत. तर आता आपण इथे महाप्रसाद घेऊया. तर सर्वांना असं शिस्तबद्ध पद्धतीने महाप्रसाद दिला जातो. आणि खेडेकर साहेबांनी मस्त माहिती दिली, प्रज्ञेश खेडेकर ना, सुंदर माहिती दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद. तर ठीक आहे, आता ते बिझी आहेत. तर आता आपण घेतो इथे महाप्रसाद. हम्म?
किती पाठवू किती पाठवू? सहा, फक्त सहा.
तर हा आहे आपला आजचा महाप्रसाद. आणि साईलीला.